नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आपल्या चेहऱ्यावरचं तेज हे आपल्या आत्मविश्वासाशी निगडीत असतं, पण बदलत्या हवामानामुळे, चुकीच्या प्रोडक्ट्समुळे आणि तणावामुळे आपली त्वचा खूप थकलेली, कोरडी किंवा डागांनी भरलेली सारखीच दिसून येते. तर यातून बाहेर पडण्यासाठी म्हणून काय करायचं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर यावर असे काही उपाय आहेत जे अगदी आजच्या काळाशी सुसंगत आहेत, ते म्हणजेच ए I skin test आणि नैसर्गिक उपाय. आता A I skin skin test आणि नैसर्गिक उपाय हे कॉम्बिनेशनच असं आहे जे आजच्या काळानुसार आणि तुमची स्किन बदलून टाकण्यासाठी तुम्हाला खूप फायद्याचं ठरेल. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की ए I skin test म्हणजे नेमकं काय बाबा? तर मैत्रिणींनो, ए I skin test म्हणजे एक व्हर्च्युअल स्कॅनर. यात तुम्ही तुमच्या चेहऱ्याचा फोटो काढता आणि हे सिस्टीम तुमचं स्किन ॲनालिसिस करतं. म्हणजेच तुमच्या स्किनवर हायड्रेशन किती प्रमाणात आहे, तुमच्या स्किन्सवर स्किनवर डाग किती आहेत, डार्क सर्कल्स आहेत का, ओपन पोर्स आहेत का, किंवा रिंकल्स किंवा फाईन लाईन्स आहेत का, या सगळ्यांचं ॲनालिसिस हे ॲप करतं. ए आयचं सगळ्यात मोठं काम म्हणजे तुम्हाला तुमच्यासाठी योग्य असणारं, तुमच्या स्किनसाठी योग्य असणारं स्किन रुटीन रिकमेंड करणं. आता तुम्हाला पुन्हा एक प्रश्न पडेल की हे कुठले ॲप्स असतात आणि हे कसं करायचं? तर यासाठी you cam makeup हे एक ॲप असतं, स्किन ब्लिस नावाचं एक ॲप आहे, त्याचबरोबर perfect crop A I skin test नावाचे हे जे तीन ॲप्स आहेत, हे ॲप्स तुमचं स्किन ॲनालिसिस करून तुमच्यासाठी योग्य ते स्किन रुटीन तुम्हाला देतात. आता प्रत्येक व्यक्तीसाठी आपलं आपलं पर्सनलाइज्ड उपाय किंवा पर्सनलाइज्ड स्किन केअर रुटीन का आवश्यक आहे हे आपण पाहूया. तर इंटरनेटवर हजारो, लाखो, करोडो प्रोडक्ट्स असतात, पण ते तुमच्या त्वचेसाठी योग्य आहेत का हेही खूप महत्त्वाचं आहे. कारण दुसऱ्यावर चालणारं आपल्या स्किनवर चालू शकत नाही. प्रत्येक प्रोडक्ट हा आपल्या स्किनसाठी सुटेबल असतोच असं नाही, हे आतापर्यंत तुम्हाला कळालंच असेल. म्हणूनच तुम्हाला पर्सनलाइज्ड म्हणजेच तुमच्याच स्किन टाईपसाठी योग्य असणारं असं स्किन केअर रुटीन शोधणं फार महत्त्वाचं आहे. आणि हेच स्किन केअर रुटीन तुम्हाला ह्या ए आय ॲप्सच्या माध्यमातून अगदी ॲक्युरेट पद्धतीने समजून येईल. तर मंडळी, ए I skin टेस्टनंतर काही घरगुती उपाय जे A I skin skin testing apps बहुधा देतात, जे की ड्राय स्किन जर तुमची असेल तर त्यासाठी ए I test असं सांगत असते की मॉइश्चरायझर कमी आहे, म्हणजे तुमच्या स्किनवर मॉइश्चर कमी आहे. तर यावर उपाय म्हणून तुम्ही बदामाचं तेल, दूध आणि मध हे तुमच्या चेहऱ्यावर रो रोज लावायला हवं. त्याचबरोबर मुळा आणि काकडी यांचा फेस पॅक बनवून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावायला हवा. त्याचनंतर जर तुमची स्किन ऑइली असेल, तुमची त्वचा तेलकट असेल तर ए आयमधून हे लार्ज पोर्स, ऑइल बिल्डअप असं दिसून येतं, मोठमोठे पोर्स दिसून येतात. तर यावर जर काही उपाय करायचा असेल तर बेसन आणि गुलाबजलचा फेस पॅक तुम्ही वापरायला हवा. किंवा मग जे कडुलिंब असतं ते कडुलिंबाची पेस्ट आणि हळद मिक्स करून याचा फेस पॅक तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावायला हवा. त्यानंतर जर तुमची स्किन ॲक्नी प्रोन असेल तर ए आयमध्ये याच्यात इन्फ्लमेशन आणि ब्लॉक्ड पोर्स असं दिसून येतं. तर यामध्ये तुम्ही टी ट्री ऑइल डायल्युटेड असणारं वापरायचं प्लस मुलतानी माती, हे दोन कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर हळद आणि मध हे तुमच्या स्किनसाठी वरदान असेल. त्याचबरोबर जर तुमची स्किन अनइव्हन स्किन असेल तर ए आयनुसार त्यावर खूप पिगमेंटेशन दिसून येईल, काही ठिकाणी त्वचा नितळ पातळ अशी दिसून येईल, म्हणजेच फेअर स्किन दिसून येईल, तर काही ठिकाणी डार्क डार्क दिसून येतील, डार्क स्किन दिसून येईल. तर यावर उपाय म्हणून तुम्ही लिंबाचा रस, दही आणि बेसन मिक्स करून ती पेस्ट चेहऱ्यावर लावायची, दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं आणि मग धुवून टाकायचं. किंवा मग काकडी ज्यूस किंवा टोमॅटोचा जो पल्प असतो तो तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावायला हवा. हे झाले काही ए I suggested उपाय जे की बेसिकली ए I recommend करतात. आता जर तुम्हाला पाचशेच्या आत तुमची स्किन क्लीन करण्यासाठी काही ब्युटी प्रोडक्ट्स हवे असतील तर ते तुम्हाला मी सांगते. जर तुम्हाला असं वाटत असेल की घरगुती उपाय नको तर हे प्रोडक्ट्स तुम्ही ट्राय करा. तर त्यासाठी सर्वात बेस्ट म्हणजे गुड वाईब्सचं रोज टोनर, जे की फक्त one one hundred seventy five रुपीजमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर बुटिकचं bio fruit face pack two hundred ten रुपीजमध्ये तुम्हाला ते मिळेल. त्याचबरोबर ममा अर्थ अर्बन फेसवॉश जो की ट्रॅव्हल पॅक तुम्हाला मिळतो फक्त नाईंटी नाईन रुपीजमध्ये. त्याचबरोबर पॉन्ड्स सुपरलाईट जेल मॉइश्चरायझर, हे मॉइश्चरायझरही अत्यंत बेस्ट आहे. कुठल्याही स्किन टोनसाठी, कुठल्याही स्किनवर सुटेबल असं हे मॉइश्चरायझर आहे. हेही तुम्हाला अगदी टू फिफ्टी रुपीजमध्ये मिळून जाईल. ए I skin टेस्टनंतर हे प्रोडक्ट्स मॅच करून वापरल्यास तुम्हाला रिझल्ट अजूनच सुंदर आणि खास मिळेल.
मैत्रिणींनो, कितीही गोष्टी खरेदी केल्या तरी जेव्हा आपल्याला आपल्या त्वचेशी जोडलेला उपाय सापडतो तेव्हाच खरी मनाला शांती मिळते. त्यामुळेच तुम्ही हे ए I skin test एकदा नक्की करून बघा. यासाठी कुठल्याही प्रकारचा खर्च नाही आहे, फक्त ॲप इन्स्टॉल करायचं. ॲप तुम्हाला जर माहिती नसेल की कुठलं नक्की ॲप घ्यायचं आणि इन्स्टॉल कसं करायचं, प्रोसेस काय करायची, तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. त्यावरही आपण एक पूर्ण एक्सप्लेन्ड व्हिडिओ बनवू. तीही प्रोसेस मी तुम्हाला अगदी व्यवस्थित सांगेन. तसं असल्यास मला कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा. मैत्रिणींनो, कॉन्फिडन्स मिळतो, स्किन ग्लो करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण नॅचरल ब्युटी ॲक्सेप्ट करतो. मैत्रिणींनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचा ए I skin टेस्टचा अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा. आता एक फायनल गोष्ट मी तुम्हाला सांगते. हे ए I app तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा, तुमचा चेहरा त्यामध्ये स्कॅन करा, त्यानंतर त्यामध्ये तुमचा एक पर्सनलाइज्ड रिपोर्ट येईल, तो रिपोर्ट तुम्ही वाचा. घरच्या उपायांमधून किंवा स्वस्त प्रोडक्ट्स जे मी तुम्हाला आत्ता सांगितले त्यामधून तुमचं एक रुटीन बनवा आणि फक्त सात दिवसात तुमच्या स्किनवरचा फरक पहा आणि मग कॅमेरा शाय होण्याचं कारणही उरत नाही. तर तुम्ही कोणते घरगुती उपाय ट्राय करताय ते मला नक्की सांगा. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.